मराठा आरक्षणाचे प्रणेते समजले जाणारे Manoj Jarange Patil यांच्या आदेशाने आज सर्वच मराठा समाज एकटवलेला पाहायला मिळतोय आपल्याला. मुंबईतील CST परिसर, CST येथे आता CST स्थानकाच्या बाहेर आपण आहोत आणि तिथे पाहू शकतोय की मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलकांनी गर्दी केली आहे आणि एक मराठा लाख मराठा अशा घोषणा करताना मराठा बांधव इथून दिसून येत आहेत. जो घरात बसला तो मराठा कसला, चलो मुंबई असे बॅनर हातामध्ये घेऊन आज marathi समाजाचे मराठा आंदोलक इथे दिसून येत आहेत. आज आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाहीत असं जयघोष करताना ते दिसून येत आहेत. Manoj Jarange Patil यांना एक दिवसाची जी मुदत आहे, एकाच वेळी एका दिवसाची मुदत देण्यात आलेली आहे आणि यासाठी तिथे मोठ्या प्रमाणात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. अनेक मराठा समाजाचे मराठा आंदोलक इथे त्यांच्या हातामध्ये भगवे ध्वज दिसून येत आहेत, तसेच बॅनर सुद्धा आहेत आणि त्यांनी टोपी सुद्धा परिधान केलेली आहे आणि त्यावर हम सब जरांगे असं सुद्धा लिहिलेलं असल्याचं पाहायला मिळतंय. यासोबतच मुंबई पोलिसांकडून सुरुवातीला तसंच हायकोर्टाकडून Manoj Jarange Patil यांना त्यांच्या आंदोलनाची परवानगी देण्यात आली नव्हती, पण नंतर फक्त 8 तासांसाठी सकाळी 9 ते संध्याकाळी 5 या वेळेमध्ये त्यांना एकाच वेळी एका दिवसाची परवानगी देण्यात आली आणि ही एका दिवसाची परवानगी म्हणजे चेष्टा असल्याचं Manoj Jarange Patil यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. यासोबतच devendra fadnavis हे कोणालाही अडवणार नाही, सणासुदीच्या काळात हा असं आंदोलन करताना devendra fadnavis कोणाला अडवणार नाही. यासोबतच devendra fadnavis यांना एक संधी असल्याचं Manoj Jarange Patil यांनी काल म्हटलं होतं आणि त्यानंतर आज संपूर्ण मराठा बांधव, marathi आंदोलक हे मुंबईमध्ये हजर झाल्याचं पाहायला मिळतंय. यासोबतच आता ते नक्की हे 8 तासाची मुदत जी त्यांना दिलेली आहे त्याचं पालन करतात की आता पुढे ते त्यांच्या मागण्या झाल्याशिवाय ते आता माघारी जातात की नाही किंवा आता ते पुढे नक्की काय करणार आहेत याकडे संपूर्ण Maharashtra चं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा पर्सन सुरेश पासीसह किशोरी घायवट उबाळे, टाईम महाराष्ट्र, mumbai.